जवळजवळ ब्याण्णव कोटी चोपन्न लक्ष ऐंशी हजार तीनशे तेरा हे आपलं या रस्त्याचं अंदाजपत्रक आहे. आणि हा रस्ता सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या योजनेतून साकार होतोय. आणि याचा एक नगरपालिकेचा मुख्याधिकारी एक आनंद होतोय की आजपर्यंत फक्त टू लेन आणि त्यातही खूप कंजेस्टेड आणि काही अडचणी असताना सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे पूर्वी नगर नगरोत्थानची योजना देऊन शासनाने एकोणनव्वद कोटीचा निधी दिला होता आपल्याला अकरा योजना अकरा रस्त्यांसाठी.
जायचं का?
त्यामुळं ही योजना पारित करत असताना आपल्याला पूर्वीच दिलेला आहे, त्याच्यामुळे आता बाकीच्या नगरपालिकांना सुद्धा निधी देणं आवश्यक आहे अशा प्रकारची शासनाची भूमिका होती.
नका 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 नका.
परंतु माननीय भाऊ यांच्या माध्यमातून खूप प्रयत्न करून हा रस्ता किती महत्वाचा आहे आणि ही आपल्या बार्शी नगरपालिकेचे मेन आर्टरी म्हटलं तर त्याला वावगं ठरणार नाही, या पद्धतीनं प्रयत्न करून भाऊने हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. थोडक्यात हा रस्ता आज आपण दोन दिवसापूर्वी याची वर्क ऑर्डर दिलेली आहे, लवकरच त्याचं काम चालू होत आहे. त्या भूमिप्रसा भूमिपूजनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. थोडक्यात ब्रीफ करायचं झालं तर पोस्ट ऑफिस हा मुख्य पॉईंट धरला तर तिथून इकडं तिरकस पुलापर्यंत आपण तीन किलोमीटर हा रस्ता फोर लेनिंग करतोय. त्याचबरोबर पोस्ट ऑफिस चौकापासून जामगाव हद्दीपर्यंत तीन किलोमीटरचा हा रस्ता आपला प्रस्तावित आहे. अशा पद्धतीनं हा पावणे सहा ते सहा किलोमीटर लांबीचा रस्ता नगरपालिकेच्या माध्यमातून साकार होतोय आणि या संदर्भात मनापासून खूप खूप आनंद होतोय. परत एकदा भाऊंचे मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी बार्शी नगर परिषद बार्शीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट आसिफ भाई तांबोळी आपल्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडक्यात आटपतो. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते मान्य राजाभाऊ राऊत, व्यासपीठावर उपस्थित माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी मित्र रमेश अण्णा पाटील, तसेच बार्शी नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी माननीय श्री बाळासाहेब चव्हाण, तसेच देशमुख साहेब सिटी इंजिनियर, व्यासपीठावर उपस्थित सर्व उपस्थित आणि या भागातील माझे तरुण मित्रांनो आणि बंधूंनो, वास्तविक भाऊ दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस बार्शीकरांच्या आशीर्वादानं नगरा नगराध्यक्षपद आपल्याला मिळालं. तुम्ही भरपूर महाराष्ट्र शासनाकडनं निधी मंजूर करून आणला, हजारो कोटी शेकडो कोटीने हजारो कोटी रुपयाचा निधी आणला बार्शी शहराचा. आपल्या जाहीरनाम्यात जे आपण वचन दिलं होतं की बार्शी शहराचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे, त्याप्रमाणे आपण सर्व बगीचे दुरुस्त केले. नवीन दोन बगीचे या रस्त्याला आपण मंजूर करून घेतलेले. ऑक्सिजन पार्क या रस्त्याला झालेला आहे. सोलापूर रोड झाला, कासरवाडी रोड झाला, दसपिंपळगाव रोड झाला आणि नेमकं बार्शी रोड म्हणजे बार्शीत एंट्री करायचा हा जो मेन रस्ता आहे हा राहिला होता. पण ते सुद्धा जे माझ्या मनात राहिलं होतं, परंतु ह्यासाठी सुद्धा जवळजवळ पंच्याण्णव कोटी म्हणजे जवळजवळ शंभर कोटी म्हणजे ब्याण्णव कोटी म्हणजे साहेब ते एक अब्ज रुपये झाले. शंभर कोटीला आठ कोटी रुपये कमी आहे. असे एक अब्ज रुपयाचा निधी या रस्त्याला माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी मंजूर करून घेतला. त्याबद्दल खरंच म्हणजे भाऊंचे मानव तितके आभार कमी आहेत. आणि केवळ भाऊ हे तुमचे वरिष्ठ लेवलला मंत्रालयात असलेल्या संबंधामुळं हे सगळे बार्शीला भरभरून निधी दिला जातोय. त्याचं मुख्याधिकारी साहेब परवा एक स्टेटमेंट असं आलं मंत्री लोकांचं की ते लाडकी बहीण योजनेसाठी वगैरे सगळे सर्व निधी या परत घेणार आहेत, परंतु एवढ्या हल्ल्या राजाभाऊ राऊत यांनी हे एक अब्ज रुपये आपल्या बार्शीसाठी आणले, त्याबद्दल भाऊ तुमच्या बार्शीकरांच्या तर्फे खूप खूप आभार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अध्यक्ष. यानंतर आदरणीय चोपडा शेठ आपल्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
अरे तीच तर शुभ मुहूर्त आहे. पाऊस येणे ही आपल्यासाठी देवाचं वरदान, भगवंताची आपल्यावर कृपा आहे. जास्त बी नाही आहे पाऊस थोडा. आता आसिफभाई म्हणले या भागातील ह्या भागातील, मग मला पण वाटलं हा रस्ता तर आपल्यासाठीच होतोय. मी तर आपण त्या रोडवर आहे, मग आपण बी आपलं मनोगत आहे. भाऊ ह्याच्यासारखं सुंदर काही नाही.
धन्यवाद. यानंतर बार्शी नगर परिषद बार्शीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय रमेश अण्णा पाटील यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या भूमिपूजन प्रसंग कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्या बार्शी तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजूभाऊ राऊत आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भागातील नागरिक बंधू आणि भगिनींनो, पाऊस आहे, मी थोडक्यात बोलतो. सगळ्यांना आता अशी बहिणी थोडक्यात सांगितलं. खरंच भाऊ, ज्या शहरामध्ये आपण प्रवेश करतो, कुठल्याही शहरामध्ये जात असताना प्रवेश करताना तिथल्या रस्त्याची परिस्थिती बघून प्रत्येक माणूस आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करत असतो. जर रस्ता खराब असेल, खड्डे असतील तर आपण कोणत्या पद्धतीने भावना व्यक्त करतो प्रत्येक जण, ही लक्षात घ्या. पण भुवनी सगळी गोष्ट गेल्या दोन हजार सोळा पूर्वीची परिस्थिती आणि आता अशी तुम्ही सांगितल्या पद्धतीनं फार बदललेली आहे. बार्शीला जोडणारे प्रत्येक रस्ता अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मंजूर करून बरेच कामं पूर्ण केलेले आहेत आणि हे बार्शी शहराच्या वैभवात भर पडणार आहे. मी नक्कीच म्हणतो, बार्शीमध्ये येणारे यापूर्वी जे कोण आपली बाहेरचे लोक गेले असतील तर आज आल्यानंतर आपल्या बार्शीचा नेता कोण आहे त्याला शंभर टक्के आशीर्वाद आणि तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी मी निश्चितपणे भावना व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप आहे पण थोडक्यात सांगतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. यानंतर विकासरत्न आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला जाणीव आहे की पाऊस मोठा सुरू होऊ लागलेला आहे, परंतु आपण बार्शीकर जवळपास गेली मी तीस वर्ष होऊन गेलं राजकारण करतोय, समाजकारण करतोय, परंतु माझंही स्वप्न होतं की बार्शीला कुर्डवाडी रस्ता आणि तिकडून लातूरला, लातूरवरून येणारा मराठवाड्याचा प्रवेशद्वार असलेला हा रस्ता अत्यंत सुंदर असावा हे माझंही स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज साकार होताना या ठिकाणी दिसतंय. बांधवांनो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर पावसामध्ये भिजत असलेले माझ्या या परिसरातील सर्व बंधू, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, सर्व उपस्थित पत्रकार बांधव, तुमचंही युट्यूबला जरा पावसामुळे जरा गडबड व्हायला लागली, परंतु या ठिकाणी खरोखर आज बार्शी शहरामधला हा एकच रस्ता राहिलेला होता, त्याला सुद्धा ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपये आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब या सर्व मंत्रिमंडळाने दिले, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर या समोर असलेले जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, बिलकुल तुम्हाला सगळ्यांना मी शब्द देतो, तुम्हीही काळजी करू नका, तुम्हाला कुठलाही अडचण अडथळा कुठला होणार नाही, कारण तुम्ही माझे लहानपणापासूनचे सगळे सवंगडी, अजिबात कुणी काळजी करायचं काय कारण नाही. मी स्वतः या ठिकाणी फक्त गटरीपर्यंत जे आलेलं आहे ते आपण थोडं ऍडजस्टमेंट करू, कुणाच्याही घराला कुठलाही धक्का पोहोचणार नाही याची राजेंद्र कुठे आले, त्यामुळे तुम्ही काळजी अजिबात कोणाला काळजी कोणी करायची नाही.
नाही, तुझा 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 राहते का भाऊ कडे येऊ का छत्री? चालतं, घेऊन जा. ते लोक हम्म?
आपल्याला एखादं चांगलं काम करत असताना या ठिकाणी शहरामध्ये तालुक्यामध्ये काम करत असताना कुणाच्याही घरावर अन्याय होणार नाही याची शंभर टक्के काळजी मी घेणारापैकी एक कार्यकर्ता आहे.
हा? जा बरं. नाही. होय मेंबर.
अजिबात तुमच्या आता चेहऱ्यावर हसू बघितलं मला पण अत्यंत आनंद होऊ लागलेला आहे, कारण काम करायचं कसं, आता जर तुम्ही असेल जर समाधानी असेल आणि त्याच्या चेहऱ्यावरती जर आनंद असेल तर ते काम केलं तर सार्थक होतं. आणि त्या काम करणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता आहे. निश्चितपणाने आज या ठिकाणी ब्याण्णव पॉईंट चोपन्न लाख रुपयाचा ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपयाचा निधी या ठिकाणी असला. हा रस्ता पाच पॉईंट सातशे किलोमीटर म्हणजे साधारण पाचशे सहा किलोमीटरचा हा रस्ता आहे. आपल्या जैन मंदिरापासून आपल्या जामगावच्या शिवपर्यंतचा हा पूर्ण रस्ता कॉन्क्रीटमध्ये होणार आहे. दोन्ही बाजूला गटरी होणार आहे. अतिशय मजबूत आणि दणकट असा रस्ता होणार आहे. आता बार्शीतलं एकच स्वप्न माझं सगळ्यात मोठं राहिलं ते बस स्थानक, बस स्थानक आणि आपलं भगवान तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे, त्याला एक निधी, असे दोन मोठी कामं या बार्शी शहरातली राहिले. ते सुद्धा काम आचारसंहितेचा लागायच्या अगोदर कशा पद्धतीने होतील या दृष्टिकोनातून माझा या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न असणार आहे. आज जवळपास शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जवळपास चार हजार कोटीपर्यंत निधी या ठिकाणी आणण्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं यशस्वी झालो. बांधवांनो, गल्ली गल्लीतली काना कोपऱ्यातली कामं, मग रस्ते असतील, गटरी असतील, दिवाबत्ती असेल, पाणी पुरवठा असेल, आपली एवढी मोठी उजनीवरनं पिण्याकरता येणारी दोनशे शहाण्णव कोटीची योजना असेल, अशा या सगळ्या मोठ्या कामाला या ठिकाणी आपण यशस्वी झालो, त्याबद्दल मनापासून आनंद होतोय. तुळजापूर रस्ता सुद्धा जगदंबेला जाणारा तीनशे शहात्तर कोटीचा रस्ता, तो सुद्धा रस्ता लवकरात लवकर या चार आठ दिवसामध्ये त्याचं सुद्धा काम आपण युद्ध पातळीवरती चालू करतोय. जवळपास अठ्ठेचाळीस किलोमीटरचा रस्ता आहे बार्शीपासून थेट तुळजापूर आणि कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो सुद्धा, जे आपल्या पायांना खरे टोचायचे दसऱ्यामध्ये पूर्वला पौर्णिमेला जात असताना आता कुणालाही खडा टोचणार नाही. किती फिरत जरी आपण तिथपर्यंत गेलो तरी कुणाला काय अडचण येणार नाही. आणि अशा रीतीने संपूर्ण शहराला जोडणारे रस्ते आपण अत्यंत गुळगुळीत असे छानपैकी परांडा रस्ता असेल, पिंपळगाव रस्ता आहे, आगळगाव रस्ता आहे, अलीपूर रस्ता आहे, हा कोंडवाडी रस्ता असेल, त्याचबरोबर आता तुळजापूर रस्त्याचं पण मार्केट यार्डाचं काम चालू आहे, सोलापूर रस्ता आहे, सगळेच्या सगळे रस्ते आपण एकदम सुंदर करण्यामध्ये यशस्वी झालो. अंतर्गत रस्ते, अविकसित भागातले रस्ते, हे सगळे रस्ते करण्यामध्ये मित्रांनो यशस्वी झालो झालो त्यापासून मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय. भविष्य काळामध्ये सुद्धा बार्शी शहराने, बार्शी तालुक्याने कुठलीही काळजी करू नये. अत्यंत जलद गतीनं ह्याच्यापेक्षा जास्त कामं करण्याचा माझा मानस निश्चितपणाने असणार आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाला मी परवा दिवशी होतो. माझ्या घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी असतील, ती एक योजना चालू केली सरकारनं, त्याबद्दल मला माझ्या आयुष्यामध्ये काम करत असताना जो आनंद झाला तो सगळ्यात मोठा आनंद त्या दिवशी झाला. आणि आणखी एक पत्रकार बांधवांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये बोलतो, ज्या दिवशी आता ही शेतकरी कर्जमाफी होईल त्या दिवशी मला आणखी मोठा आनंद होईल. अशा रीतीनं सगळ्या स्तरावरती आज शासनाने या ठिकाणी मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत आणि अशा या शासनाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी खंबीरपणानं उभं राहावं एवढीच या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आणि एवढ्या पावसामध्ये सुद्धा अर्धा तास झाला आपण सगळेजण भिजत उभारलात. आपण एवढी आपुलकी या ठिकाणी या विकास कामाबद्दल दाखवली त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करून माझेही दोन शब्द संपवतो.
ये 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 ए ए ए ए लक्ष्मण,
काय होणार नाही त्याला, सगळ्यांना घरकुलं देऊ, काळजी करू नका, सगळ्यांना घरं देऊन टाकू.
ए लक्ष्मण,
लाडकी बहीण आणि भाऊ, लाडके भाऊ आपले.
मग भिजलं का नाही तू?